नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे, विकेंड आहे, तर थोडं गाडीचं काम आहे ते करून घ्यायचं आहे आणि असंच इथं फेरफटका मारू जवळपास कुठंतरी. चला व्लॉग शेवटपर्यंत बघा. आणली आहे गाडी गॅरेजवर, बघू आता काय सांगतात. ए सीचं पण काम आहे थोडं करून घेऊ. आवाज येतोच आहे, चेक करतात आहे आता. तर काय असं काय एवढं मेजर प्रॉब्लेम नव्हता गाडीत, थोडा खडा अडकला होता टायरात, त्यामुळं आवाज येत होता. पण नवीन गॅजेट मागवलेत गाडीत. ब्लूटूथचं एक डिव्हाइस आहे आणि एक मोबाईल होल्डर आहे, ते पण इन्स्टॉल करून घेऊ. हे क्रस्टचं आहे. चला निघूया. हे डिव्हाइस झालं आहे आपलं कनेक्ट, फक्त त्याला सेट करायचं आहे थोडं. केलं आहे गाडीचं काम झालं शेवटी. काहीतरी वेट अडकलं होतं टायरमध्ये. ए सीचं काम करायचं आहे, बघू आता. नाशिक फाट्याला पुण्यात बघू आता किती खर्च बोलतात हे का. आतून बंद होतं खाली,
खालून बंद केलं.
Thank you भाऊ. किती झाले?
शंभर रुपये.
झालं आहे आपला ए सी चालू. आता थंड थंड वातावरण. चला, दोन्ही कामं झाली. ब्लूटूथ डिव्हाइस तर व्यवस्थित काम करते. आता अजून एक जे आपण आणलेले आहे गॅजेट ते चेक करूया. हा मोबाईल होल्डर घेतला आहे. डिव्हाइस माउंट केले, फोन होल्डर. असा व्हिडिओचा व्ह्यू येत आहे. चांगली आहे क्वालिटी. बघू आता किती वेळ टिकतंय. आज दोन्ही कामं झाली, ए सीचं काम झालं, चाकात आवाज येत होता ते पण झाले. जा बाबा जा, लय घाई लागली. नाशिक फाट्याचा ब्रिज. ए सीचं काम नाशिक फाट्यालाच केलं, टायरचं आपल्या घरापाशीच केलं वैभवरावमध्ये.
व्हिडिओ चालू केलं की ते ब्लूटूथची गाणी बंद होतात. असं व्हायला नाही पाहिजे खरं. आलोय घरी आता, सगळी कामं झालीत आपली. Traffic jam. Hello guys, तर आजच्या व्लॉगचा शेवट करतोय आपण इथं क्लोजिंग नोट. आता आलो होतो सायकलिंगला, थोडासा शांत एरिया आहे त्यामुळे म्हटलं क्लोज करावं. तर आज आपण बघितलं गाडीचं पार्ट वगैरे आपण चेक केले, ए सीचं काम केलं, अजून गॅजेट बसवले दोन नवीन. तर असंच हा डेली व्लॉग होता. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा, कमेंट करा, काही चेंजेस करायचे असतील, काही कमेंट असेल तर नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. Thank you.